हा येऊ दे. हा मागून घेतो, मागून घेतो. युट्यूब
ॲडव्हर्टाईज सगळीकडे करायला घेतले चॅनलची, मोबाईलवर, कव्हरवर, इकडे.
नाही ना, नवीन युट्यूबरचा तोच फायदा असतो, म्हणजे जिथे इथं नाव टाकत राहा, गाडीवर टाका, मोबाईलवर टाका, टाकला पाहिजे.
आमच्या टायमाला असं नव्हतं रे.
आता आमच्या टायमाला भेटले तर आम्हाला रेडियम वाले तर काय करणार. <laughs> आणि इथे डाकू पण आहे, पण ती नाही घ्यायची ना, सोशल मीडियाचा विषय जरासा. आणि जेव्हा रेकमेंड होईल तेव्हा तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे फिक्स. सात वर्ष जुनं वन प्लस सेव्हन्टी आहे, त्याच्यावरून सगळं चालू आहे आपलं.
हा,
आणि मित्र सोबत असतात, त्यांचे मोबाईल यूज असतात कॅमेऱ्यासाठी. मित्र चांगले भेटले त्यांच्यामुळे, नाही तर काय नाही.
पण नंतर हा बोलणार तर नाही ना की माझ्या मोबाईलमुळे व्हायरल झालाय.
कोण नाही बोलणार
पण डेंजर हो, एखाद्याची सुई पण वापरताना विचार करायला लागतो.
ना. हो, आता गाडी बघा आणि सांगा मी कुठे आहे. एका ठिकाणी आलोय आणि आपल्याला एक व्यक्तिमत्व भेटलेत ज्यांना आपण आतुरतेने वाट बघतच असतो भेटायची. Shreeman the legend.
Good morning भावना, गुड मॉर्निंग.
आता गुड मॉर्निंग नाहीये पण
माझी गुड मॉर्निंग आताच होती, पण इज्जत आहे.
हा तुझी गुड मॉर्निंग बरोबर आहे.
काय म्हणजे आज विशेष काय, किती वेळ थांबले तुम्ही इकडे?
नाही बराच वेळ थांबला तर सगळं नाही सांगत मी, कारण <laughs>
आपलं दुःख काय नाही, बराच वेळ थांबला तो.
आपलंच दुःख आपल्यालाच माहिती. नाही मी कालच पकडणार होतो रात्री, पण माझ्याकडे गाडी नव्हती तेव्हा.
धावत पकडायचा ना.
नाही ना, मी एका कार्यक्रमाला होतो, तिथून बघितली मी गाडी, मम्मीला पण दाखवली, मम्मी पण बोललो तो बघ गेला त्या मागे जा, बोललो नाही धावतो ना एवढ्या मागे आपल्याला कसं काय. <laughs> नाही खरंच सगळ्या आमच्या घरातले सगळे बघत असतात ब्लॉग बिग, इज्जत आहे.
इज्जत आहे आणि राहणार कायम.
आणि ही गाडी मला भेटत नव्हती कधीपासून, सफारीमध्ये भेटलोय बऱ्याच वेळा, आठवत नसेल तरी पण सांगून देतो.
हा,
हे याच्यावरून ओळखशील तू, याच्यावरून
मी ओळखतो. आपण त्या भेटलो होतो.
बरोबर. कशी काय ओळख राहिली एवढी काय माहिती नाही, पण आहे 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 आहे.
मला नाही, मेमरी आहे माझी, मेमरी शार्प आहे.
नाही ब्लर होतोय का? आहे का पण लोगो बिगो बरोबर चालेल ना? लोगो आता ऑफिशियल सांगून टाका, लोगो चालेल का नाही, कारण बरेच लोक विचारतात तू त्यांना विचारलंय का, काय केलंय.
कुठला लोगो?
हा
अरे चालेल चालेल, काय
हा. आणि मी एक चॅलेंज घेतला होता डेली ब्लॉगचा दहा दिवसाचा, पण तो फेल गेला.
बापरे, फक्त दहा दिवसाचा चॅलेंज पण फेल घालवला.
हा आता तो चॅलेंज एकशे त्रेपन्न दिवसावर आहे डेली ब्लॉगिंगचा.
हा, एकशे त्रेपन्न दिवसावर म्हणजे?
डेली ब्लॉग कंटिन्यू चालू, एकशे त्रेपन्न दिवस आहे आजचा आपला.
अच्छा, मग दहा दिवस झाले आता, दीडशे ब्लॉग झालेत म्हणजे.
झालं हा पाच महिने झाले.
पण काय असे छोटे छोटे ब्लॉग,
छोटे छोटे नाही, डेलीचे आपले छोटे छोटे कुठं. आता आता ही मुवमेंट कॅप्चर केली पाहिजे ना, ज्याला बघून आपण चॅनल ओपन केलाय त्याला घेतलं पाहिजे ना ब्लॉगमध्ये.
इज्जत दिली पाहिजे.
नाही. आणि आज आपले दोन हजार सबस्क्रायबर पण पूर्ण होणार आहेत, तर त्या खुशीवर आपल्याला दादा पण भेटलेत. तर आज बऱ्याच गोष्टी आहेत आपल्या.
कॉंग्रॅच्युलेशन.
कधी माहिती का, गणपती बाप्पाच्या टायमाला आपण सुरुवात केली डेली ब्लॉगिंगची.
आज झालेत का काल झालेत?
काय अजून पाच बाकी आहेत, अजून पाच बाकी आहेत.
दोन हजार
<laughs> ते ब्लॉग येईपर्यंत सांगतील.
आज होतील ना, म्हणजे बाप्पाचं आगमन आहे ना, तर आशीर्वादानिमित्त होणार.
हा हो, आशीर्वाद आशीर्वाद आहे. हा हे बघा, असे असं ज्यांना आपण रोज बघतो ना युट्यूबला, त्यांना असं बघितलं असे हातबीत कापतात, असं बोलू काय समजत नाही, तर काय करायचं समजत नाही काय. पण ते ही भारी होती तो आत्ताचा ब्लॉग सिनेमॅटिक भारी बनवला होता आपल्या रेसिंगचा, एफ वन
कुठला?
हा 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 बघितलं का का?
हा नाही भारी होता. मधीच अशी निंजा येते, अशी सिनेमॅटिक आवाज येतोय, मधीच थांबलोय, आठवण येते अशी निंजाची, अशी निंजा आली. आता निंजा पण काढले बाहेर.
नाही, आता निंजाचे ब्लॉग महिन्यातून एक तर आहे.
यायला पाहिजे, कारण लोकांना वहिनी बघायला आवडतात,
नाही येणार येणार भावना, शंभर टक्के येणार.
यायलाच पाहिजेत.
चला, निघायची बोलू का?
थांबा एक सेकंड, आता मी जरा मम्मीला कॉल लावून देतो. एक सेकंड हा, देला त्याच्यावरून लाव.
मम्मीला कॉल लावला.
नाही कारण ते पण बघतात ना, त्यांना पण इच्छा असते बाबा. आणि ते डाकू पण आहे, पण ती नाही घ्यायची ना, सोशल मीडियाचा विषय जरासा. ते एडिटिंगच चालू आहे
हा हा जागेवरच एडिटिंग, मोबाईलवरूनच का?
सगळं आहे बघ ना. हे सात वर्ष जुनं वन प्लस सेव्हन्टी आहे, त्याच्यावरून सगळं चालू आहे आपलं.
हा,
आणि मित्र सोबत असतात, त्यांचे मोबाईल यूज असतात कॅमेरासाठी. मित्र चांगले भेटले त्यांच्यामुळे, नाही तर काय नाही.
पण नंतर हा बोलणार तर नाही ना की माझ्या मोबाईलमुळे व्हायरल झालाय?
कोण नाही बोलणार, तेवढा जीव आहे आपला, तेवढा जीव आहे
मग ठीक, म्हणजे चांगला मित्र भेटला. पण डेंजर हो, एखाद्याची सुई पण वापरताना विचार करायला लागतो.
ना. हो आता कसा बोलला. तिला लगेच समजेल का काय विषय आणि काय नाही. फक्त उचलला पाहिजे, उचलला तर देव पावला.
आई फोन नाही उचलत, माझी पण नाही उचलत, कारण त्यांचा फोन जवळ नसतो ना.
उचलला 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 बघ, उचललाय उचललाय.
नमस्कार नमस्कार.
हा
आई एक बहीण आहे.
ही बहीण आहे आई दुसरी.
आता तेच बोललो.
हे
काय म्हणता, बरे आहेत ना?
नाही दिसणार, ब्लर आहे.
इज्जत
मग मी काय सांगते, माझं लग्न आहे, येशील ना?
शंभर टक्के
दोनशे टक्के आलेत जमा.
लग्नाचं आमंत्रण भेटलेलं आहे.
काय म्हणता?
आमंत्रण बोललं घरपर्यंत येशील ना?
येईन येईन, नक्की येईन. हा आहे ना, हा हा आहे म्हणजे येणार शंभर टक्के.
हो हाय. नाही ना,
कालपासून तो वाट बघतोय कधी गाडी जाईल.
हा नाही, तो वाट बघत होता. आम्हाला वाटलं काय कामानिमित्त तो आला. मी ओळखला त्याला. मग त्याला बोललो तू इथे, तर बोलतो तुमच्यासाठीच आलोय.
हे ओळख झाले थोडीशी, ओळख झाली थोडीशी माझी पण.
का मम्मी बोलते बघ.
हा ए तुझा डायलॉग मार,
बरं ना?
हो नमस्कार नमस्कार, बरं आहे,
तुझा डायलॉग मार, डायलॉग आहे तुझा, डायलॉग आहे
कोणाचा?
तुझा. तू बोलत होती ना काल कोण?
लेजंड.
<laughs>
ऐकलेलं मी कुठेतरी, पण बोल परत.
नाही आम्ही पण तो ऐकला होता व्हिडिओ मध्ये.
thank you.
मम्मी बोलते लेजेंडांचा श्रीमान,
हो,
आपली पण नाही झाली.
कोणीतरी ते बोललं होतं, पण ते असं गोड वाटतं ऐकायला.
सुपर चॅट केला होता.
हो हो हो, मस्त वाटतंय, आवड वाटतंय.
<laughs>
असंच असंच बघत राहा, खूप प्रेम.
हा सगळे बघत असतात.
या मग लग्नाला, लग्नाला या आमच्याकडे.
नाही येणार, नाही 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 येणार मम्मी, नाही येणार.
नाही ना?
बघू बघू, मी ट्राय करेन, ट्राय करेन. असलो इथे तर ट्राय करेन नक्की.
हो.
चला काकू, टेक केअर.
तर त्यांना पण उशीर झालाय मम्मी जरा.
का का आवाजच नाही रे?
अरे उशीर झालाय बोलो त्यांना पण, आता निघायचंय बोलो घरी.
हा, हा, हा. काल भेट झाली असती पण नाही झाली भेट.
थांब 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 थांब, तू जाऊ नको, थांब.
नाही, तो थांबलाच होता.
हो.
हा नाही, पण झाली भेट फायनली.
हा.
चालेल, चला काकू,
हा.
चला चला
तू पण चला बोल.
आता घरी गेला बोलतो ना, आलो आलो जाऊन आलो.
गरीब हा.
एक सेकंड ना. ए थांब ना, मला फोटो काढायचे, मला फोटो काढायचे. डाकू चालली लगेच भाऊ घरी, कसं काय?
आम्हाला असं कामाचा लोड आहे ना.
हो आता समजू शकतो थोडासा, मी एवढा नाही समजणार पण थोडासा समजू शकतो.
भावांनो, जीव आहे जीव राहणार. आता बाय बाय.
जीव आहे जीव राहणार. एक एक मिनिट, शेवट नाही, शेवटचं शेकोटी नाही, शेकोटी नाही.
हा कंटिन्यू शेकोटी. अरे का ब्लॉगच झाला की सहा महिने हा शेकोटी नाही, कंटिन्यू रेकॉर्डिंग.
हे बघ, याला तर याला घे, याला घे, याला घे, याला घे, याला घे.
जीव आहे जीव राहणार, आयुष्यभर ऋणी.
चला येऊ. मला मला फोटो घेतो, थांब, मला फोटो घेतो, सगळ्यांसोबत फोटो घेतो.
जातो
ए जीव आहे जीव राहणार, बांधिलकी भेटत राहू शंभर टक्के.
असाच घे ना,
आणि आम्ही ब्लॉगमध्ये बरंच काय काय बोललेलो आहे, ते सांगू आम्ही कधीतरी, आता नाही सांगत काहीतरी.
मी मी बघेन.
नाही नाही काहीतरी बोललोय पण आम्ही.
हा
आणि जेव्हा रेकमेंड होईल तेव्हा तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे फिक्स. चॅनलचं नाव सांगत नाही, काय नाही, माहिती असेल बहुतेक.
<laughs> नाही मग असे मोबाईलवर Raj ka Safar
नाही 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 माहिती तेव्हा नाही, नको नको ना, कशाला ते तिने पण बघितलं होता गाडीवर.
तिकडे वाचलं मी.
नाही आम्ही जुने युट्यूब
ॲडव्हर्टाईज सगळीकडे करायला घेतले चॅनलची, मोबाईलवर, कव्हरवर, इकडे.
नाही ना, नवीन युट्यूबरचा तोच फायदा असतो, म्हणजे जिथे इथं नाव टाकत राहा, गाडीवर टाका, मोबाईलवर टाका, टाकला पाहिजे.
आमच्या टायमाला असं नव्हतं रे.
आता आमच्या टायमाला भेटले तर आम्हाला रेडियम बोलले तर काय करणार <laughs> ते. थांबा, मी फोटो काढतो पटापट, भेटू शंभर टक्के.
चला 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 चला, बाय बाय मित्रांनो. याला फुल इज्जत द्या, चांगला आहे कॉन्टेंट, अजून जास्त चांगला बनवेतो जसा त्याला सपोर्ट येत जाईल.
येस, एकशे चोपन्न वर डेली ब्लॉग नंबर आहे आपला, चॅनल चेक करा, नंतर सबस्क्राईब करा, काय टेन्शन नाही. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आता फोटो काढतो पटकन. हा, जाता जाता आवाज ऐकला पाहिजे का नाही गाडीचा? आता एवढा एक्झॉस्ट लावलाय वाशावाला, करा चालू आवाज.
आवाज हा काय?
हा ये ना पुढे ना जरासा. हा नाही आवाज गाडीचा, आवाज बघ, ऑडियन्स पण जमा झाले आवाज ऐकायला. हा येऊ दे, येऊ दे. हा मागून घेतो, मागून घेतो, थांब. ए घे घे आवाज घे.
रोम रोम भाइयो.
हा काढ.